नमस्कार. भावशेखर. भावशेखरचा आजचा आपला विषय आमसूल. हे काय शीर्षक असतं का? असा काही विषय असतो का? तो काय पदार्थ आहे? ना त्याला धड रंग ना धड रूप, पण असं असलं तरी आमसूल हा पदार्थ स्वयंपाकघरात अत्यावश्यक. आत्ता हे सगळं आठवायचं कारण म्हणजे आत्ता अगदी अलीकडे माझ्या एक ज्येष्ठ मैत्रीण माधुरी देवतामणे यांनी एक ग्रॅफिटी पाठवली होती. त्या ग्रॅफिटीमध्ये एमिली डिकन्सनचं एक वाक्य होतं, I am out with lanterns looking for myself. I am out with lanterns looking for myself. म्हणजे मी कंदील घेऊन शोधतेय मला स्वतःला, असं ते एमिली डिकिन्सनचं वाक्य होतं. का कोण जाणे, पण ते वाक्य त्यांनी ती ग्रॅफिटी मला पाठवल्यापासून माझी पाठ काही सोडत नाहीये. सारखं वाटतं की हे वाक्य तसं दिसायला पाच सहा शब्दांचंच आहे, पण अतिशय आशयघन असं हे वाक्य आहे. खरं सांगायचं म्हणजे अगदी जीव घेणं असं हे वाक्य आहे. काय तर म्हणे, I am out with lanterns looking for myself. हे वाक्य वाचलं आणि पटकन मनात आलं, स्वतःला शोधायचं म्हणजे नेमकं काय? कस्तुरी मृगानं आपल्यातली कस्तुरी शोधायची आहे हे उत्तर म्हणून छान असलं आणि छान वाटलं तरी आपण सगळेच थोडे कस्तुरी मृग असतो. आणि कस्तुरी मृगाला सुद्धा आपण कस्तुरी मृग असण्याचा खरंच अभिमान असेल का? प्राध्यापक वसंत कानेटकर यांचं कस्तुरी मृग नावाचं एक जुनं नाटक होतं. रोहिणी हट्टंगडी आणि डॉक्टर श्रीराम लागू त्यात काम करायचंय. कानेटकरांच्या त्या कस्तुरी मृग या नाटकामध्ये एक वाक्य होतं आणि ते वाक्य म्हणजे कस्तुरी मृगाच्या बेंबीत असण्यावर एक छान टिप्पणी असते. चांगली गोष्ट नेहमीच अडचणीच्याच जागी का असते, अशा आशयाचं काहीतरी ते वाक्य होतं. चांगली गोष्ट नेहमीच अडचणीच्याच जागी का असते? निदान चार चौघात मोकळेपणानं उच्चार करता यावा अशी तरी ती जागा असावी ना. कस्तुरी मिळेल न मिळेल हा पुढचा भाग, निदान त्या जागेचा ठाव ठिकाणा तर देता आला पाहिजे. स्वतःचा शोध घेणं हे तशाही अर्थाने अडचणीचं असतं का? कारण तो नेमका अडचणीच्याच जागी जाऊन थांबतो. शोध लागेल की नाही हा तर आणखीन पुढची अनिश्चितता. आपलं आपलेपण हे आपलेपण न राहता मी पण होत जातं, म्हणून आयुष्याच्या एका टप्प्यावर स्वतःलाच शोधायला बाहेर पडावं लागतं का? आणि अशा अर्थानं एमिली डिकिन्सन म्हणते का की I am out with lanterns looking for myself.
एमिली डिकन्सचं हे वाक्य आठवत असताना मला राहून राहून आयन रँडचं एक वाक्य आठवतं. The diary of young girl या तिच्या गाजलेल्या पुस्तकात एका ठिकाणी ती म्हणते, let me be myself. आपण या let me be माय सेल्फच्या उफराट्या प्रवासात अडकतो आणि मग कंदील लावून स्वतःच्याच लाच शोधायची वेळ आणतो का? Let me be myself. मग अशा वेळेला फार वाटतं की एमिली डिकिन्सचं वाक्य I am out with lanterns looking for myself याच लोलकाची दुसरी बाजू म्हणजे ॲन फ्रँकचं let me be myself का? असं काहीतरी डोक्यात घुमत असताना माझी आई नेहमी म्हणायची ते नकळत आठवलं. माझी आई म्हणायची की जेवण झाल्यावर उरलेली आमटी फ्रीजमध्ये ठेवताना आमटीमधली आमसुलं आणि कढीपत्ता टाकून द्यावं, निदान ते काढून बाजूला ठेवावं, विशेषतः आमसुलं. काय गंमत आहे ना, आधी आपणच आमटीला चांगली चव यावी म्हणून त्यात आमसुलं आणि कढीपत्ता घालतो आणि नंतर आलेली चव टिकावी म्हणून तीच आमसुलं काढून टाकतो. एरवी आमसुलं आम्लपित्त कमी करतात, पण तीच उरलेल्या आमटीत राहिली की आमटी आंबट करतात. आमटी तीच, त्यात घातलेली आमसुलंही तीच, आमटी खाणारे आपणही तेच, पण कधी आमसुलं घालावी लागतात तर कधी आमसुलं काढावी लागतात. कधी घालायची कधी काढायची हे कळणं म्हणजे स्वतःला शोधणं. आई असंही म्हणायची की आमसुलं तीच, पण आमटीत घातली तर ती पहिली जेवणं झाल्यावर पातेलीतनं काढून टाकायची, पण तीच आमसुलं पळीवाड्या पिठल्यात घातली तर पिठलं पानात वाढायच्या आधीच कढल्यातनं आमसुलं काढून टाकायचे. म्हणजे भाकरीला लावून पिठलं खाताना ते पिठलं लालसर होत नाही, निदान आमसुलाचे लाल थेंब पिठल्यावर दिसत नाहीत. पुन्हा आमसुलं तीच, पिठलं तेच, खाणारे आपण, पण घालण्याची प्रक्रिया तीच राहिली तरी काढण्याची बदलते. याला स्वतःचा शोध म्हणतात का? कारण तसं सांगायचं झालं तर केवळ आमसूलच पिठल्यात वेगळी ना आमटीत वेगळी नसतात. आपणही प्रत्येक प्रसंगात वेगळे असतो की, आणि तसे वेगळे असतो म्हणून स्वतःला शोधावं लागतं का? कारण असणं आणि दिसणं याच्यामध्ये खूप फरक असतो.
प्राध्यापक वसंत कानेटकर त्यांचं एक जुनं नाटक आहे, मला काही सांगायचं आहे. प्रभाकर पणशीकर, सुधाकर सुधा करमरकर, काशीनाथ घाणेकर, चित्तरंजन कोलटकर अशी सगळी एकाहून एक भारी माणसं त्या नाटकात काम करायची. त्या नाटकाच्या शेवटी एक संवाद आहे आणि तो संवाद राहुल जे काम काशीनाथ घाणेकर करायचे त्याच्या तोंडी आहे की दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं असं जग म्हणतं. तो संवाद आहे असा, दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं असं जग म्हणतं, पण हे अर्ध सत्य आहे. संपूर्ण सत्य हे आहे की जसे आपण नाही तसं आपण असावं, निदान इतरांना दिसावं आणि त्यावर सगळ्यांनी फसावं, यासाठी आजन्म धडपड करतो त्याचं नाव माणूस. ती धडपड असते, काहींना जमते, काही अनेकांना नाही जमते. असं ज्यांच्याविषयी वाटतं त्यांना तरी ते जमलेलं असतं का, आणि निदान त्यांचं त्यांना तरी तसं वाटतं का, हे कशाला कळतंय. आणि म्हणूनच अध्यात्मामध्ये म्हटलं जातं का की जो संतपदाला पोचला त्या संतपदाला मुजरा असतो आणि मग त्यावेळेला त्याच्या मार्गाचा विचार केला जात नाही. पण जोपर्यंत आपण तिथे पोचलेले नसतो तोपर्यंत त्या मार्गाचा विचार हा करतच राहावा लागतो. म्हणजे आपला मार्ग आणि ती आमसूल दोन्ही सारखीच असतात का? होतं काय? कारण कधी म्हणायचं पकडला गेला तो चोर, सुटला तो साव, तर कधी म्हणायचं दृष्टी आड सृष्टी. मी हे एमिली डिकन्सचं वाक्य जेव्हा माझ्या मुलाला सांगितलं की एमिली डिकन्स म्हणते की she is out with lanterns looking for herself, तर तो हसून म्हणला, शोधून शोधायचं तर कंदिलाच्या उजेडात कशाला टॉर्च लावा ना. हल्लीच्या तरुण पिढीला बोलून काही चालत नाही, कारण मग आपण त्यांच्या प्राय स्पेस आणि प्रायव्हसीवरती एन्क्रोचमेंट करत असतो. या स्पेस आणि प्रायव्हसीचा मधला मार्ग म्हणजे स्वतःच स्वतःला शोधणं असतं का? आणि त्याच्याही व्यतिरिक्त त्या मुलाला बोललो नाही तरी माझ्या मनामध्ये आलं की अरे बाळा, टॉर्च आणि कंदील याच्यामध्ये फरक आहे. टॉर्च बरा असतो कारण तो टॉर्च फक्त पुढे प्रकाश टाकतो. कंदील फार वाईट असतो, तो कंदील मागेही प्रकाश देतो आणि पुढेही प्रकाश देतो. त्यामुळे कंदिलाच्या प्रकाशात फक्त पुढचा प्रकाश नाही, आपली सावली ही पाहावी लागते. ती शक्यता टॉर्चमध्ये कमी असते. आणि स्वतःच स्वतःचाच शोध घ्यायचा असतो तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा बाजूला काय करावं लागतं, तर ते स्वतःला बाजूला करावं लागतं आणि त्याचं भान ठेवणं. म्हणून कंदिलाच्या उजेडात एमिली डिकन्स गेले.
कदाचित माझा मुलगा म्हणला तेही बरोबर असेल की एमिली डिकन्सनं ज्या वेळेला हे वाक्य लिहिलं तिच्या काळामध्ये टॉर्चचा शोध लागला नसेल, फक्त कंदीलच असतील. आता तर तुमच्या आणि माझ्या मोबाईलला सुद्धा टॉर्च असतो, फक्त तो मागे असतो. मोबाईल उलटा करून धरता आला तरी स्वतःच स्वतःला नाही ना करता येत. मग टॉर्च, कंदील आणि आमसुला. माझं मलाच वाटलं त्या मुलाला सांगावं की अरे कसं असतं माहितीये का, की आधी केलेला पदार्थ पुन्हा गरम करताना गॅस मंदच ठेवावा लागतो. टॉर्च रस्त्याला परवडला तरी आपल्यालाच तो पेलवत नाही. हमाम खाण्यात सगळेच नंगे असले तरी त्या सगळ्यात आपणही नंगे आहोत हे पाहणं पटलं नाही आणि परवडलं नाही तरी ते असतंच ना. आणि हे नंगेपण आमसुलासारखं नसतं, कारण ते काढताही येत नाही आणि टाकताही येत नाही. आणि त्यानंतर एक कविता मनात घुमायला लागली. आहे माझीच कविता, पण ती घुमायला लागली एवढं नक्की. कंदिलाच्या उजेडात स्वतःलाच शोधायचं आहे, निदान काच तरी साफ नसावी, कारण मी कुठे हरवलो हे मला माहिती असलं तरी ते माहिती नाही हे सांगायचं आहे. कंदिलाची काच ते स्वातंत्र्य देत नाही. कंदिलाच्या उजेडात स्वतःला शोधायचं आहे. अनवाणी आणि अनोळखी अशा दोन्हीचं भय आहे. जगाला बघता बघता स्वतःला न्याहाळलंही नाहीये आणि म्हणूनच कंदिलाच्या उजाडात आता स्वतःला शोधायचं आहे. निष्ठेची तेलवा ताडक्याला कापूस लावायचं मात्र राहिलंय कंदिलाच्या उजेडात, म्हणून मला शोधायचं आहे. कंदिलाच्या उजेडात स्वतःला शोधायचं आहे, कारण अंधारात सावली आड येत नाही हे किती बरं आहे. बाकी काही नाही तरी स्वसंवाद होतो आहे, यालाच स्वशोध म्हणतात. हे कंदील हसून सांगतो आहे. हे कविता करताना रबर बँड इतकंच आमसूल मनासमोर होतं. याचं कारण असतं की रबर बँड, आमसूल आणि आपण या तिघांनाही स्वतःचा आकार नसतो. पाण्याला जसा स्वतःचा रंग नसतो, त्याच्यात जे मिसळावं तो त्याचा रंग असतो, तसेच आपण, आमसूल आणि ही गणितं असतात का? आमसूल, भावशेखर.